नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला तंदूर नान बनवायचे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तंदूर नान बनवण्यासाठी साहित्य: दोन कप मैदा घेतलेला आहे, एक कप गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी दही आहे, अर्ध वाटी पाणी आहे, वन फोर कप दूध आहे, एक चमचा बेकिंग पावडर आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा आहे, दोन चमचे साखर आहे आणि एक चमचा तेल आहे. आता हे आपल्याला दही, दूध, पाणी, बेकिंग सोडा हे सगळं फेटून घ्यायचे. का तर दह्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे, म्हणून आपल्याला हे फेटून घ्यायचे. चवीनुसार मीठ आहे आणि अर्धी वाटी पाणी आहे. हे झालेलं आहे. आता आपण पीठ लावून घेऊया. गव्हाचं पीठ, मैदा, पीठ आपले झालेले आहे म्हणून आता आपण तेल टाकून चांगलं मऊ करूया. कमीत कमी दहा पंधरा मिनिटं तरी त्याला मळू मळू घ्यायचं आहे चांगलं.
लावून झालेले आहे. आता आपण याच्या वाटीला पण थोडंसं खालून तेल लावूया आणि वरच्या बाजूने पण थोडं तेल लावून झाकून ठेवूया. दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवू. दहा पंधरा मिनिटांनी करायला घ्यायचे. पीठ आता आपलं चांगलं भिजलेलं आहे. घरच्या घरी मी तव्यावरच करणार आहे. पंधरा वीस मिनिटं झालेले, पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण करायला घेऊया. हे पिठामध्ये जोडवायचं, आपल्या गव्हाच्या पिठामध्ये पिठी लावायची आहे. आता आपल्याला खालच्या बाजूने पाणी लावायचं त्याला. आणि तव्यावर टाकायचंय. तव्यावर टाकल्या पण जराशी दाबायचं बोटांनी. तर वरतून कोथिंबीर टाकूया.
असं तव्यावर एक बाजू भाजायची, पलटी करायची नाही आणि गॅसवर तवा पलटी करायचा. फक्त वरच्या बाजूने पाणी लावायचं आणि पाण्याची बाजू खाली गेली पाहिजे. खूप छान झालेला आहे, अजिबात कच्चा नाही राहिलेला, काही नाही. बटर मी गरम करून घेतलेलं आहे आणि बटर लावायचं. खूप छान झालेलं आहे नान. आता दुसरा लाटताना जराशी लांबट लाटायचा, वरती जराशी एक हात ठेवून खालची बाजू अशी ओढायची आणि वरच्या पाणी बाजूने पाणी भरपूर लावायचं आणि पाण्याची बाजू पलटी करायची. असं जराशी बोटांनी दाबायचं. कोथिंबीर टाकायची वरतून जराशी. त्याच्यावर आलं लसूणची पेस्ट पण टाकतात, पण मी कोथिंबीर टाकलेली आहे. ही तंदुरी रोटी आपली अशा प्रकारे भाजलेली मी गॅसवर तवा पलटी करून.
खूप छान झालेली आहे. तर बटर लावूया.
आमचा रोल नंबर किती जायचा माहिती का? Ninety one zero five.
तर बटर लावूया.
माझा सेव्हन्टी थ्री.
खूप छान झालेले आहेत आपले नान.
आणि त्या आमच्या बॅचमध्ये four thirty to five forty five तरी जास्त इव्हिनिंग बॅच नाही का?
ऍक्टिव्हावर असतो, बोलतो.
जाड आणि गोरा आहे का?
गोरा आहे.
हा हा हा. त्यांनी एकदाच अटेंडन्स दिली.
अशा प्रकारे आपले नान तयार झालेले आहेत. तुम्ही पण करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.